तर नमस्कार मित्रांनो, आजच्या म्हणजे एकवीस एप्रिलच्या ठरलं तर मग या मालिकेत प्रियाचे सगळे प्लॅन फ्लॉप झाले आणि ती एकदाची पुन्हा तोंडावर पडली. नेमकं काय झालं ते जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. तर मित्रांनो, मी संदीप तुमचं सर्वांचं माझ्या या Marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आजचा भाग सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग आजच्या धमाकेदार भागाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मालिकेची सुरुवात होते sayliarjunपासून. सायली प्रचंड चिडलेली मी आजच बघितलंय. ती अर्जुनला म्हणत असते, या प्रियाने तर आज हद्दच केली, मधुबनसारखे म्हणजे आमच्या वडिलांवर तिने एवढे घाणेरडे आरोप केलेत. अर्जुन सांगतो तिने हे पहिल्यांदा नाही केलं, तिने कोर्टात पण खोटंच बोललंय, त्यामुळे तिच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही शांत राहा. मात्र ते त्यावर शांत कसं राहू, ती आपल्या घराचं वाटोळं करते, ती आत्तापर्यंत आपल्या मागे लागली होती तोपर्यंत मी सगळं सहन केलं, पण आता ती मधुभाऊंच्या मागे लागली, आता मला काय ते सहन होत नाही. आणि भरीसभर म्हणजे आपल्या घरच्यांचा पण तिच्यावर प्रचंड विश्वास आहे, त्या गोष्टीचाही मला खूप त्रास होतो आहे. आणि ती आपल्या घराचं वाटोळं करते आणि मी नुसतं बघून बघू बघत राहू हे मला बिलकुल सहन होणार नाही आणि मी असं करूही शकत नाही. अर्जुन मात्र तिला म्हणतो शांत व्हा, मला एकदा तिच्याविरुद्ध पुरावा मिळाला ना की तिच्या घरातून नाही काढत तर डायरेक्ट जेलमध्ये पाठवतो मी, आणि तेव्हा घरच्यांना कळेल की त्यांनी सून नाही तर घरात साप आणला तर साप. मग मात्र सायली जरा शांत होते आणि ती म्हणते, आज तुम्ही जर माझ्या जीवनात नसता आला तर माझं काय झालं असतं. मग अर्जुन म्हणतो जीवनात काय, जसं आकाश जमीन तुमच्या आयुष्यात आहे तसा हा अर्जुन सुभेदार पण तुमच्या आयुष्यात आहे आणि मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. मग सायली हसायला लागते. मग तो म्हणतो मी सगळ्या क्रिमिनलला सांगतो की तुमचे जे शस्त्र वगैरे काही गरज नाही मला मारण्यासाठी, माझी बायको स्माईलच खूप झाली आहे. म्हणजे थोडा रोमॅन्टिक होता अर्जुन. आणि मग सीन शिफ्ट होतो अश्विनच्या रूममध्ये. मित्र, जशी सायली चिडली असते तसा अश्विनसुद्धा प्रचंड चिडला असतो. तो प्रियाला म्हणत असतो, दादाने तर हद्दच केली, तो तुझ्यावर वाटेल तसेच आरोप करतो आणि मधुभाऊंनी चोरी केली तरी तो त्यांची बाजू घेऊन बोलतो आणि इवन त्याने खून पण केलाय तरी पण तो त्यांची बाजू घेऊन बोलतो आणि तुला वाटेल तसं बोलतो, मला ते सहन होत नाही आहे. तू आज त्याला दाखवून द्यायला पाहिजे होतं तो चुकीचा आहे म्हणून, तू पोलिसांना का बोलू दिलं नाही? मग मात्र प्रिया थोडी घाबरते, ती म्हणते जाऊ दे ना, हे आपल्या घराचं मॅटर आहे. तो म्हणतो घरात कसं काय झालं, मधुभाऊ कधी कधीपासून आपल्या घरातले झाले? नाही नाही प्रिया, मला बिलकुल सहन होत नाही आहे, की तो तुला घालून पाडून बोलतो. मग ती प्रिया म्हणते जाऊ दे ना, तो अर्जुन असाच आहे, तो कोर्टात वकिली करतो आणि घरी पण वकिली करतो आणि त्याला मला त्रास द्यायला घालून पाडून बोलायला खूप आवडतं, त्याला तू बिलकुल त्रास करून घेऊ नको. मग मात्र अशी म्हणतो, प्रिया म्हणजे तन्वी, तू एवढी कशी चांगलीस गं, तू त्यांना माफ केलं, मधुभाऊंना माफ केलं, दादाला माफ केलं, तुझ्यासारखा चांगुलपणा माझ्यात का नाही आहे आणि तुझा चांगुलपणा दादाला कधी कळेल काही कळत नाही मला.
मग मात्र तो प्रियाला मिठीत घेतो. प्रिया मात्र हसत हसत म्हणजे मनात म्हणते, आता काय तो म्हातारा काय रडत बसेल, तो काय आता आश्रमात जात नाही, माझा प्लॅन फ्लॉप झाला म्हणून काय झालं आहे, एक काम तर झालं, म्हातारा काय आज घर सोडत नाही. सीन पुन्हा शिफ्ट होतो अर्जुन सायलीकडे. मग मात्र सायली अर्जुनला म्हणते, अहो आपल्याला आश्रमात जायचं होतं ना, पण मधुभाऊंची अवस्था. तो म्हणतो, काळजी करू नका, ते तुमचे वडील आहेत, ते पण तेवढे मनाने खूप धीट आहेत आणि ते नक्कीच आश्रमामध्ये येतील. चला चला आपल्याला आश्रमात जायलाच हवं, नाहीतर ह्या प्रिया, महिपत आणि साक्षीचाच फायदा होईल आणि आपला सगळा लॉस होईल. म्हणून ते दोघेही मधुभाऊंकडे जातात आणि तिकडून तडक निघतात ते आश्रमाकडे. इकडे मात्र प्रिया आरामात बसलेली असते. ती म्हणते, वाह, माझा प्लॅन सक्सेसफुल झाला, म्हातारा काय घर सोडत नाही. आणि अर्जुन प्रयत्न जरी केला काही नवीन प्लॅन बनवायचा, त्याचं बघू काय करता येईल म्हणून, पण या खुशीची म्हणजे या पार्टी पार्टीनिमित्त आपल्याला कॉफी तर पिलीच पाहिजे. म्हणून ती बाहेर येते आणि विमलला सांगते, विमल माझी मस्त कॉफी कर. आणि मग इकडे इकडे बघते, तिला घरात कोणी दिसत नाही. ती विचारते घरातले गेले कुठे? मग विमल सांगते की पूर्णाई मंदिरात गेली आहे, कल्पना म्हणजे कुठेतरी बाहेर गेली आहे. मग ती विचारते अर्जुन सायली? मग विमल म्हणते ते आता दोघे बाहेर गेलेत. मग मात्र प्रिया चुकचुकते. ती म्हणते मधुबनसोबत गेलेत का ते? ती म्हणते मला काय माहीत नाही बाबा ते कुठे गेलेत, मला काय माहीत नाही. मग मात्र प्रिया धडक उठते आणि मधुभाऊंच्या रूममध्ये जाऊन बघते, मधुभाऊ तिथे नसतात. मग ती म्हणते अरे बापरे, म्हातारा गायब आहे, म्हणजे नक्की ते आश्रमात गेलेत. लगेच तिची पर्स घेते आणि तडक बाहेर पळते. विमल तिला मागून आवाज देते, मात्र ती कुणाचं न ऐकता तिकडे जाते. आणि तिकडे आश्रमात मधुभाऊ, sayliarjun आणि चैतन्य आलेले असतात. आणि मधुभाऊ जसे गाडीतून उतरतात, आश्रमाकडे बघतात, त्यांच्या डोळ्यासमोरून सगळा फ्लॅशबॅक निघून जातो. ते फार इमोशनल होतात. अर्जुन सायली त्यांना धीर देतात. मात्र मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, जावे बापू, हे दुसऱ्यांसाठी फक्त आश्रम असेल, पण माझ्यासाठी हे घर आहे, घर. इथे किती लहान मुलं मोठी झालीत, किती नि निराधारांना या आश्रमाने आश्रय दिला. देव करो लवकर हे घर पूर्वीसारखं हो. सायली पण म्हणते, मधुभाऊ आज आपण केस निमित्त या घरामध्ये आलो आहे, आश्रमात आलो आहे, पण पुढच्या जेव्हा येऊ ना तेव्हा आपलं घर म्हणून इथे येऊ. ते आणखी इमोशन होतात. अर्जुन त्यांना सांत्वन करतो. तो म्हणतो, मधुभाऊ तुम्ही बिलकुल काळजी करू नका, आपलं सगळं मनासारखं होईल, तुम्ही म्हणता बी पॉझिटिव्ह. मधुभाऊसुद्धा म्हणतात, अहो हा आश्रम नाही तर तुमच्या बायकोचं माहेर आहे आणि मला वाटतं की माहेर पण असंच राहूया. तुम्ही तुम्ही एवढा विडा उचलला आहे मला मोकळा सोडण्याचा या खुनाच्या आरोपातनं, माझं काही होऊ द्या पण हा आश्रम आमचा आम्हालाच मिळू दे. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्हाला आणि तुमच्या आश्रमाला काही होणार नाही. अहो तुमच्याकडे मला खूप कौट कौतुक करून घ्यायचं आहे, इथे मला जेवायला यायचं आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त राहा, फक्त तुम्हाला त्या दिवशी जे काय घडलं ना ते सगळं सांगा मला.
मग मधुभाऊ सुद्धा म्हणतो, हो हो बिलकुल काळजी करू नका. आणि मित्रांनो, हे बोलत असताना तिथे येते प्रिया. ती लांबून चोरून बघत असते. तिला यांचं बोलणं काय ऐकू येत नसतं. ती फार म्हणजे परेशान झाली असते की हे काय बोलतात, हे तर ऐकू येत नाही, खुलेआमपणे जाऊ पण शकत नाही. मग जसे ते मधुबन ते आश्रमात जातात, ती उठून उभी राहते आणि ती विचार करते पुढे जाऊ का, पण पुढे गेलं तर मात्र आपल्याला कोणीतरी बघेल आणि आपली पंचायत होऊन जाईल, म्हणून ती तिथून काढता पाय घेते. नाईलाज तर तिथून ती निघून जाते. मग इकडे जसं पोलीस आल्यामुळे मधुभाऊ, अर्जुन, सायली आणि चैतन्य आत जातात. चैतन्य सगळा व्हिडिओ सेटअपवर लावतो. मग मात्र अर्जुन त्याला विचारतो, मधुभाऊंना विचारतो, मधुभाऊ तुम्हाला जे काय आठवतं ना ते अगदी बिंदास सांगा, भले तुम्हाला ते महत्त्वाचं वाटो न वाटो, जे जे काय असेल ते सगळं सांगा मला, सगळं सांगा. चैतन्य सुद्धा म्हणतो, हो मधुभाऊ, तुम्हाला जे क्षुल क्षुल्लक गोष्ट जरी वाटली ना तरी आम्हाला सांगा, काय सांगता तर आपल्या केसात उपयोग येईल. आणि यांचं इकडे चालू असतं ना, तिकडे सुभेदारांच्या घरी मात्र वेगळंच चालू असतं. पूर्णाई, कल्पना आणि प्रताप तिघे डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करत असतात आणि तेवढ्यात येतो तिथे अश्विन. त्याच्या हातात गुलाबाची छानपैकी फुलं असतात. मग मात्र कल्पना, प्रताप आणि पूर्णाई ते त्याला छेडायला लागतात की ही फुलं कोणासाठी आणली. मग कल्पना म्हणते माझ्यासाठी आणली असतील फुलं, पूर्णाई म्हणते माझ्यासाठी आणली आहे. बिचारा अश्विन, त्याला उत्तर देता येत नाही, तो लाजून लाजून एकदम लाजरा बुजरा होऊन जातो. आणि तो म्हणतो आता ना शांत राहणार प्लीज, मी नाही फुलं आणलीत माझ्या बायकोसाठी, तन्वीसाठी. म्हणून तो तडत जातो रूममध्ये आणि तन्वीला आवाज देतो. पण आपल्याला माहिती आहे ती गेली आश्रमामध्ये. आणि तो बाहेरून विचारतो तन्वी कुठे आहे. मग मग सगळे आश्चर्यचकित होतात. ते म्हणतात आम्हाला नाही माहिती, आत्तापर्यंत रूममध्येच होती ती. मग मात्र विमल सांगते, अश्विन भाऊ मी तुम्हाला किती वेळा ते सांगायचा प्रयत्न करताय की मगाशी त्या अचानकपणे बाहेर गेल्यात. आणि मग कुणाला अश्विन म्हणतो कुणाला न सांगता कशी बाहेर गेली ती. मग मात्र सगळ्यांचे चेहरे पडलेले असतात, कारण चिंतन असं झाले असतात की अशी कोणाला न सांगता गेली कुठे नक्की. मग मात्र अश्विन वेळ मारून येतो, तुझा फोन काढतो, फोन काढतो म्हणतो, अरे यार हे बघा हा मेसेज आला होता, मी लक्षच दिलं नाही, त्यात तिने लिहिलं आहे की मी कुठेतरी कॉलेजच्या कामासाठी कॉलेजमध्ये चालले, प्रोजेक्टच्या कामासाठी, मला थोडा उशीर होईल. आणि तो विचार करायला लागतो, मी आज तर वेळ मारून नेली आहे, पण तन्वीला सांगावं लागेल की असं कोणालाही घराच्या बाहेर सांगता निघून जायचं नाही. मग पुन्हा सीन शिफ्ट होतो आश्रमामध्ये. मग तिथे मात्र अर्जुन म्हणतो की मधुभाऊ तुम्हाला जे काय आठवतं ना ते सगळं सांगा, आपण ते परफॉर्म पण करणार, म्हणजे पोलीस पण असतील आपल्यासोबत, आणि तुम्ही जे जे काय घडलं ते डिट्टो सांगा, एक एक गोष्ट सुटू देऊ नका. मग मात्र मधुभाऊ सांगायला लागतात की मी त्या दिवशी ना जेव्हा बाहेरनं आलो तर मला दार उघडं दिसलं. मलाही आश्चर्य वाटलं, कारण घरातले सगळे सिनेमाला गेले होते, पण दार कसं उघडं आहे. म्हणून मी आत येऊन बघितलं तर सगळे असे डॉक्युमेंट पेपर पडले होते. आणि मी जेव्हा आतल्या रूममध्ये आलो तेव्हा बघतो तर काय, विलास आणि साक्षी दोघे कपाटातून काहीतरी शोधत होते. आणि मला तेवढा डाऊट आला आणि मी जोरात ओरडलो.
मग अर्जुनी म्हणतो, मग तुम्ही त्या विलासला विचारा नाही की तू काय करतो म्हणून इथे. मग मधु म्हणतो, मी विचारलं ना त्याला तू काय करतो म्हणून, आणि मला तेव्हाच संशय आला होता की हा नक्कीच महिपतचा माणूस आहे, म्हणून मी त्याला तेही विचारलं की तू महिपतचा माणूस आहेस का. मग अर्जुन म्हणतो, तो नाही म्हणाला असेल ना? नाही ना. मधुभाऊ म्हणतात नाही, तो असं काही म्हणाला नाही, उलट त्याने खुलेआमपणे कबूल केलं की तो साक्षी आणि महिपतसाठी काम करतो म्हणून. आणि मग माझी मात्र सटकली. मी त्याची कॉलर पकडली आणि त्याला विचारलं, तू काय करतोस आहे, तुझ्या एवढा विश्वास ठेवला, मी तुला इथे सहारा दिला आणि तू माझ्याच पोटामध्ये सुरी खुपसतोयस. मग मात्र महिपत, साक्षी आणि विलास माझ्यावरच ओरडायला लागतात. साक्षी म्हणते की मधुभाऊ ते डॉक्युमेंट माझ्याकडे द्या. मात्र मधुभाऊ म्हणतात काही झालं तरी चालेल, पण तुमच्या हातात मी हे कधी डॉक्युमेंट येऊ देणार नाही आणि आश्रमसुद्धा तुमच्या हातामध्ये येऊ देणार नाही. आणि मग ते सांगायला लागतात की मग मात्र मग तो विलास एवढा जाम चिडला माझ्यावर, सरत गुंडाप्रमाणे आला आणि त्याने मला धक्का दिला. मग अर्जुन धक्का दिला म्हणजे कसं दिला मला करून दाखवा. मग ते हवालदाराला बोलवतो. हवालदार म्हणजे समजा विलास असेल असं आपण गृहीत धरू. मग ते त्याला परफॉर्म करून दाखवतात की त्या हवालदार मधुबांची कॉलर पकडतो आणि त्यांना ढकलतो. मग ते टेबलावर येऊन पडतात. इथपर्यंत सगळं एनॅक्ट केल्यानंतर अर्जुन म्हणतो पुढे काय झालं, पण पुढे काय झालं जाणून घेण्याआधी हा भाग इथे संपला. तर उद्याच्या भागामध्ये आपल्याला एवढं कळेल की अर्जुन ते प्रिया जिथे लपली होती, जसं स्टेटमेंट दिलं तिने की टेबलाच्या मागे लपून तिने बघितलं आहे, तसं करून बघतो तो आणि त्याच्या गोष्ट एक लक्षात येते की या पोझिशनमधून कोण कुणी केला, गोळी कुणी चालवली काहीच कळत नाही आहे. तो जाम खुश होतो मित्रांनो. पण तो उद्याच भाग बघण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला. आता हा जो क्लू भेटला आहे अर्जुनला, आता ह्या क्लूचा काही त्याच्या केसवर उपयोग होतो की नाही होतो कमेंट जरूर करा, कारण समोर आहे दामिनी, ती खोटे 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 पुरावे उभे करण्यात एकदम पटाईत आहे. आता आता उद्याच्या भागात काय घडतंय बघायला मजा येईल आणि प्रियाचा खोटारडेपणा कधी समोर येतोय हे मला बघायला जाम मजा येईल मित्रांनो, मी वाटच बघतोय. तर मित्रांनो भेटूया पुढच्या भागामध्ये, पण त्यापूर्वी तुम्हाला चॅनल हा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.